तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये हा आटा मेकर पाहिलेलाच असेल. गेल्या वर्षभरापासून मी हा क्लिअर लाईनचा आटा मेकर वापरत आहे. हे मिक्सरसारखेच एक मशीन असून त्याला एक स्विच दिलेला आहे, ज्यामध्ये आपण 15 मिनिटापर्यंतचा टायमर सेट करू शकतो. यामध्ये हे आटा मळण्याचे भांडे स्टील किंवा नॉनस्टिकमध्येही उपलब्ध आहे. त्याचे हे ब्लेड आहे जे प्लास्टिकचे असून ते अशा प्रकारे भांड्यामध्ये फिक्स करता येते. यामध्ये हे प्लास्टिकचे झाकण दिलेलं आहे, ते आपण अशा प्रकारे लॉक करू शकतो. यामध्ये अजून एक झाकण दिलेलं आहे, ते उघडून आपण यामध्ये पाणी ओतू शकतो. यासोबत एक मेजरिंग कपही दिलेला आहे. या मेजरिंग कपनुसार 4 कप इतका पिठाचा आटा आपण एका वेळेस यामध्ये मळू शकतो. तर आता बघूया 4 कप पिठासाठी यामध्ये कोणत्या प्रमाणात पाणी वापरायचे. याचे प्रमाण प्रत्येकासाठी वेगवेगळे असू शकते. कणिक घट्ट हवी असेल तर कमी पाणी आणि मऊ हवी असेल तर जास्त पाणी लागू शकते. सामान्यपणे सुरुवातीला 1 ते 1.5 कप पाणी तुम्ही एकदम ओतू शकता. त्यानंतर मात्र हळूहळू पाणी ओतायचे. अशा प्रकारे कणिक तयार व्हायला लागते. कणिक गोळा व्हायला लागली की पाणी ओतायचे बंद करायचे आणि टायमर संपेपर्यंत मशीन फिरू द्यायची. एक दोनदा कणिक मळल्यानंतर हे पाण्याचं जजमेंट कोणालाही जमून जाईल. यामध्ये अशा प्रकारे मऊसूत कणिक मळून तयार होते, तेही विना हात लावता. चपाती, पराठा, पोळ्या, पुऱ्या कसल्याही प्रकारची कणिक तुम्ही यामध्ये मळू शकता. फक्त जशा प्रकारची कणिक हवी आहे त्यानुसार पाणी कमी अधिक टाकावे लागते. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.